नमस्कार, आपण पाहतात khandeshdarpan 24x7.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, savda पोलीस स्टेशन. आपणा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी कायद्यांच्या नियमांचं पालन करा, तसेच वाहतूक नियमांचं पालन करा. धन्यवाद.
मी पोलीस उपनिरीक्षक अमोल नारायण गर्जे, savda पोलीस स्टेशनतर्फे savda शहरवासीय व परिसरातील नागरिकांना येणाऱ्या प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार सर्वांना, मी मुख्याधिकारी savda भूषण वर्मा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांनी स्वच्छतेचा आपल्या घराच्या सभोवतालच्या परिसराचं आणि आपल्या परिसराचा स्वच्छता ठेवावी ही सर्वांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.
मी राजेंद्र श्रीकांत चौधरी, savda माजी नगराध्यक्ष. आपला सर्व savda शहरातील नागरिक बंधू भगिनी, सर्व पत्रकार व सर्व मित्रमंडळी बंधूंना मी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच khandeshdarpan 24x7 या सोशल मीडियाच्या वृत्तवाहिनीलासुद्धा मी प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी हेमांगी राजेंद्र चौधरी, माजी नगराध्यक्ष savda. 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व सावदेवासीय बंधू भगिनींना आणि पत्रकार मित्र बंधू आणि भगिनींना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तसेच खानदेश दर्पणच्या वृत्तवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना माझ्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सिमरन राजेश वानखेडे. येत्या 26 जानेवारी ही आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत असतो. त्यानिमित्ताने मी तुम्हा साऱ्या savda रहिवाशींना आणि त्याचबरोबर पंचक्रोशीतील सगळ्या माझ्या जीवाभावाच्या लोकांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि khandeshdarpan ह्या न्यूज चॅनलच्या प्रत्येक प्रेक्षकांनासुद्धा माझ्या खूप खूप शुभेच्छा. आपण सामाजिक बांधिलकी आणि समाजाप्रती आपण प्रेम ठेवूया, सगळे एकजुटीने मोठे होऊया आणि या समाजाचं नाव मोठं करूया, ह्याच माझ्या सदिच्छा तुम्हा साऱ्यांना. धन्यवाद.
जय श्री स्वामीनारायण. आजचा दिवस भारतीय संविधानाच्या स्वीकृतीचा असून अत्यंत महत्त्वाचा आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाचे संविधान लागू झाले आणि भारत हा एक प्रजासत्ताक देश म्हणून उभा राहिला. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला समान हक्क, स्वातंत्र्य आणि न्याय दिला आहे. आपण हे सर्व विसरता कामा नये.
की देशाचे संविधान हे आपल्या देशाचा सर्वात मोठा वारसा आहे आणि आपल्याला त्याच्या विचारधारेनुसार देशाच्या प्रगतीसाठी कटिबद्ध राहायचं आहे. म्हणूनच आपण सर्व एकत्र येऊन भारताची महानता <clears throat> वाढवण्यासाठी आपले कर्तव्य पार पाडूया, अशा आशेसह savda परिसरातील, महाराष्ट्रातील सर्व देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री स्वामीनारायण.
सर्व भारतवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा. आज सुदैवाने 75 वर्ष पूर्ण करून 76वा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत आहोत. आपल्या पूर्वजांनी, पूर्वसुरींनी जे कष्ट घेतले या स्वातंत्र्यासाठी, त्याची जाणीव आपण कुठेतरी ठेवणं गरजेचं आहे. आणि या देशाला प्रगतीपथावर उच्च स्तरावर न्यायचं असेल तर प्रत्येक नागरिकाने या देशावर प्रेम केलं पाहिजे आणि या देशावर प्रेम करून त्यासाठी चांगल्यात चांगली आपण आपली कार्यप्रणाली ठेवली पाहिजे. तर नक्कीच हा देश विश्वगुरू बनण्यासाठी समर्थ आहेच. आपण सर्वांना, नागरिकांना, भाविकांना आणि देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे सदैव लोकसेवेमध्ये व्यस्त असणाऱ्या खानदेश दर्पणच्या सर्वच प्रेक्षकांना खूप मनापासून शुभेच्छा आणि सर्व संचालक मंडळ खानदेश दर्पणचं हे सुद्धा यासाठी सदैव कार्यरत आहे, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील, माजी उपनगराध्यक्ष, नगरपालिका savda. याद्वारे आपला सर्व सावदेवासीय, सर्व savda पत्रकार बंधू आणि आपल्या खानदेश दर्पणचे पत्रकार बंधू या सर्वांना माझ्या वतीने मी या भारतातील 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. नमस्कार, जय हिंद, जय भारत.
मी प्रकाश गणू भालेराव, मुख्याध्यापक, श्री आगम हायस्कूल व श्री नागो पाटील कनिष्ठ महाविद्यालय savda. येत्या 26 तारखेला 76वा जो प्रजासत्ताक दिन आहे, त्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व savda परिसरातील व savda गावातील नागरिकांना या निमित्ताने शुभेच्छा देतो.
मी GB Tadvi, PM Shri Nanasaheb Vishnu Hari Patil Vidya मंदिरातील ज्येष्ठ शिक्षक असून येणाऱ्या भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन आपण मोठ्या उत्साहानं साजरा करणार आहोत. तर savda व savda परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठ आबालवृद्ध तरुण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना हा प्रजासत्ताक दिन आपल्या भारताचा संविधान म्हणून आपण साजरा करत आहोत. तर या निमित्त मी सर्व बांधवांना प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या वार्षिक आपला प्रजासत्ताक दिन आपण जोमानं उत्साहानं साजरा करावा ही विनंती करतो आणि सर्वांना या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सुभद्रा सिद्धार्थ बडगे या ठिकाणी माजी नगरसेविका मी बोलत आहो आणि हे प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि सगळ्या नागरिकांना मी शुभेच्छा देते आणि सगळ्यांनी यावं म्हणून मी विनंती करते.
मैं फिरोज़ खान पठान, माजी नगर सेवक, savda नगर पालिका savda, 76वें प्रजासत्ताक दिन के अवसर पर मैं सभी savda वासियों को, वैसे ही तमाम हिंदुस्तान के रहवासी और रहने वाले नागरिकों को मैं और मेरे परिवार की तरफ से आप सबको हार्दिक शुभकामनाएं देता हूं। वैसे ही khandeshdarpan के पत्रकार और पत्रकार मित्रों को मेरे और मेरे परिवार की तरफ से हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। Happy Republican Day. Thank you.
मी सौ नंदाताई मिलिंद लोखंडे, माजी उपनगराध्यक्ष savda, प्रजासत्ताक दिनानिमित्ताने सर्व सावदावासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते व तसेच khandeshdarpan या पत्रकारांना सुद्धा माझ्या वतीने हार्दिक शुभकामना देते. तसेच प्रजासत्ताक दिनानिमित्ताने सर्व देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मैं जाफ़र शब्बीर हुसैन savda वासियों और khandeshdarpan के सभी देखने वालों को हमारे परिवार की ओर से रिपब्लिक डे की ढेर सारी शुभकामनाएं देता हूँ।
भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय savda यांच्या वतीने savda परिसरातील सर्व बंधू भगिनींना तसेच सर्व मीडिया बंधूंना आणि खानदेश दर्पणच्या सर्व बंधूंना आमच्या विद्यालयातर्फे, माझ्यातर्फे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ओम शांती.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा khandeshdarpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.